नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले पोलिसांनी रुकडी आणि रुई फाटा इथं मटका अड्ड्यावर कारवाई करत तिघांच्यावर गुन्हा दाखल केला. मात्र मटका मालक जमीर मुजावर कारवाई होत असताना पसार झाला. यामध्ये पोलिसांनी सुमारे नऊ हजार रुपयांसह मुद्देमाल जप्त केला. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील रुई फाटा इथं रुकडीतील मटका मालक जमीर मुजावर याचा मटका अड्डा आहे. या ठिकाणी दीपक अण्णाप्पा कांबळे हा मटका घेण्याचे काम करत होता. हातकणंगले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांच्या मार्गदर्शनाखाली हातकणंगले पोलिसांनी धाड टाकून दीपक अण्णाप्पा कांबळे याला रंगेहात पकडले. त्याचबरोबर सहा हजार तीनशे पंचेचाळीसचा मुद्देमाल जप्त घेतला. मात्र मटका मालक जमीर मुजावर कारवाई होत असताना पसार झाला. दरम्यान या पोलीस पथकाने रुकडी इथेही जनावरांच्या दवाखान्याजवळ सुरू असणाऱ्या देशी विदेशी दारू अड्ड्यावर कारवाई करत राहुल अण्णाप्पा बागडी याला अटक करून त्याच्याकडून अठ्ठावीसशे रुपये किमतीच्या डॉक्टर जी एम अठ्ठ्याण्णवच्या ऐंशी बाटल्या आणि नऊशे पंचेचाळीस रुपये किमतीच्या टँगो पंच सत्तावीस बाटल्या जप्त केल्या. हातकणंगले पोलिसांच्याकडून अवैध व्यवसायावर कारवाईचा कार्यक्रम सुरू असून मटका अड्ड्यावर होणाऱ्या कारवाईमध्ये मटका मालक नामा निराळे राहत असून पेंटर मात्र कारवाईमध्ये अडकत आहेत. हातकणंगले पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये जमीर, समीर, बाळू, आसिफ, दस्तगीर याचे रुकडी, हेरले, हातकणंगले, मानगाव, रुई, आभारफाटा, कुंभोज आळते, नरंदे साखर कारखाना यांसह अन्य ठिकाणी मोठ्या प्रमाणात मटका बुक्क्या कारवाईला न डगमगता जोमाने सुरू आहेत. या लोकांच्यावर कडक कारवाई झाल्यास मटका अड्डा मुळासह उखडले जाऊ शकतात.